पप्पा मस्त की कटिंग करतात बोईटाना मस्त स्वच्छ. नाही दे.
टाक.
टाक मसाला आणि हळद आहे मित्रांनो.
हसतंय ते.
वा.
तू टेकल हा बरोबर चालेल.
मस्त.
काढू कड बघायला.
हो बघा. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad Tandel तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आपल्याला बोईट भेटलेले आहेत बरेच दिवसांनी. प्लॅन होता का व्हिडिओ बनवायचा घरीच तो पण. तर पप्पा आज बोईट निसणार आहेत आणि रेसिपी बनवणार आहेत. काय आज ताई पण आहे आणि आई पण आहे, पप्पा पण आहे. काय समजत नाही आज कोण रेसिपी बनवणार आहे. तर मित्रांनो आहे ना, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कारण व्हिडिओ बनवण्यासाठी पण थोडीफार मेहनत करावी लागतो. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चला, ही किती आहे तो?
ती थोडीशी ठेवली, ती उद्याच्याला ठेवली फ्रीजमध्ये.
मग आता काय बनवतो?
यांचा आता काय आपला रस्सा बनवायचा थोडासा.
हा कुठे गेले
रागान का गेली ती? खोलीत जाऊन का बसली बघ जा.
सध्या? गोलू दिया
नाही, रागान गेली बघ जा, काय करते खोलीत.
इकडे बघताय आपली दिया आहे. हाय कर हाय. चले बाहेर पप्पांनी बघे काय करतय. बोईट निसते, ये ये लवकर ये, चल चल बाहेर. बोईट निसतात पप्पा, ये मच्छी निसते, ये लवकर ये. जसं की कोयतीवर घेतले निसायला आज. आणि इकडे मांजर बघताय समोर. म्याव म्याव. पप्पा देल वाटतं बाव नाही दे. मस्त आहेत ना त्या बोईटांचाच रेसिपी बनवायची आहे मित्रांनो. कोण बनवणार आहेत?
ताईला सांगते.
आत्ता याला मदत करणार आहेत.
बाबू,
हाय बाबा, खाऊन दे रे.
हे बाबू.
ए बघा बघा कसा हावडा आहे. मी देतोय, चल ये खा.
असून दे असं
चल निसाला.
झालं आता. चार तीन आहेत ना. निसाचा म्हणजे डोकळाला उपटायला लागतं ना. ती चांगली आहे. मी अशी साफ करताना अशी साफ करायला लागतात हा. मग अशी उलटी घ्यायची परत ना डोकलांची. हां, आलं लक्षात?
खाऊला जाम निघतात.
अंडा आहे.
अंड्यावाली आहे म्हणजे गाबोलीची आहे. बोईट आहे ना, गाबोलीच आहे.
बाबा अंडा आहे ना. त्याला असंच ठेवते.
बोयटा बिटा मित्रांनो आहेत ना, निसून झालेले आहेत मस्त. इकडे बघताय, स्वच्छ पण करून झालीत. आणि आज आई आणि पप्पा कालवाना गेलते नाही पप्पा? ते कालवं बघताय भरपूर आहेत. बघू जेवढा होईल तेवढा आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मोठी कालवा आहे दमाची, आपल्याला जायला नाही भेटला.
बघ किती आहे.
बापा मोठी मोठी आहेत, पण ही शक्यतो व्हिडिओ मी बनव ताई आज बनवणार आहे. आपल्या स्टो आहे बारीक पटापट.
गोलूच बनवते वाटते मग.
गोलू आता घेतय लसूण ठेसाला.
कांदा घेऊन ये.
ठेसा ठेसा लसूण ठेसा या कामाला लावलाय आणि हसतोय काम करताना.
कांदा घेऊया.
असा असा ठेचाचा. हा. उभा ठेस.
हिला शिकवायचं जेवण बनवायला बारकीला.
मग तिला सांगते आता चालू.
जेवण येतं बनवताना का?
मग
आई म्हणजे माझी बहीण, नेत्रा बहीण. डोक्यावर मस्तकावर घेतलं, टेन्शन आलं तिला. मला वाटतंय आज मित्रांनो आहे ना, आमचा गोलू जेवण बनवणार आहे.
टाकतं सगळं नाही ना.
दिया आहे दिया, काय करणार आहे काय माहिती, जरा जरा पप्पा सांगणार आहेत.
अरे शिकतील कधी?
हो
हा शिकशील कधी बरोबर ना?
4 वर्ष झाले असेल नाही ना ताई?
नाही सांगते.
नाही बालवाडीत ना.
3.5 वर्ष अजून आहेत, म्हणजे 3.5 वर्षाची आपली दिया आहे. आणि तिला आम्ही लाडाने बोलतो गोळू. गोळू
गोलू कशी बोलतो माहिती हे ना, कोणची फाटी बिटी लाईक करा जरा एक बोलते मला.
मावऱ्याचा कालवण बनवतस कोलिन बाय. मग लाईक करा आम्हाला.
बोल मामाला लाईक करा एक बोल सांग. बोल लाईक कसं करा बोलतोस तू, दाखव मामाला.
ठेव आता टोप बघून दे,
थांब लांबूनच थांब थांब.
ठेवाल ठेच पटकन घे, एकच कांदा
ठेव त्याच्यावर. गोलू ए गोलू, टोप ठेव त्याच्यावर, ठेव त्याच्यावर.
हा टोपते
सांग.
बा, असा टोप ठेव इथून, ये इथून ठेव, इथे ये.
उभी उभी राहा, उभी राहा.
जा जेवायला.
उतून ठेव जा टोप. जेव्हा बनवतोस ना मामाला तू टोप ठेव तेव्हा ठेव.
हा ते मग मस्त.
हा मस्त. मग आज तुम्ही जेव्हा रेसिपी काय बनवणार आहात? टेन्शनला आले.
बोयटांचा कालवण नाही.
मच्छी बनवतो सांग.
तिकडे पप्पा आहेत ना, ते तिला तेल टाकायला सांगतात.
तेल टाक.
पप्पा सांगतील तसे ती वागते.
त्याच्यात तेल नाही आहे. परू.
टाक तेल, जरासाच टाक.
टाक तू.
टाक.
टाक तू, टाक टाक आणखी. नाही नाही, कमी आहे.
घाबरू नको, टाक टाक टाक, काय ना घाबरायचं ना अजिबात.
टाक. हा.
थोडा तेल टाक, मग लसूण टाक, बस. मम्मा कशी टाकते बस बस.
तू मधी मधी कुठे येत?
आणला नाही. हा मग.
जाय पली घेऊन पप्पा.
आई पण आहे गोलूची.
पण जाऊ दे, तू आता हाताने टाक घे.
हाताने टाक की चालतं. पहिल्यांदा पण.
चल
हा या.
हा ओके.
टाक सगळं टाक. मी पली आणून देते घे लांब.
हा मस्त.
गोलूसाठी मित्रांनो आहे ना भरपूर लाईक आणि कमेंट करा, कारण या वयात तरी तिला आम्ही चांगला संस्कार देतो.
हे इकडे ते बाजूला टाक बिंदास ढवाल
अजूनही हा मस्त बनवतो इकडे जेवण.
सगळा सर घे
ढवळ.
सारखा घे. हा घे इकडनं. हा घे सावकाश सावकाश घे. घे इकडनं असा वरच जा. काय डोल्यावर येत हा बा असा वर टाक.
टाक मसाला आणि हळद आहे मित्रांनो.
देऊन टाक.
ढवाल.
ढवळ.
चमचा घेतलाय ढावलासाठी.
असून दे, लहान पोरांचा चमचा असतं रे, काय
भावना टाकायचं होता.
हो हो,
करणार.
शिकलं.
ते तर आई पण आहे, गोलूची आई आहे म्हणजे माझी बहीण.
मग तिथं बाव टाक.
थोडी थोडी जेवण बनवताना लढतंय.
हे लसूण कांदा तिच्या झोंबला गेलाय हो त्याच्यामध्ये.
हम्म.
कांदे मला ते घाबरले.
हा, ते एक एक बाव टाक.
बाव टाक एक एक.
एक एक पीस टाक बावाचा तरी ते एक दाखव.
हा शाबाश. घे घे, टाक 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 टाक.
हसतंय ते.
वा, टाक टाक, करपल नाही ते टाक.
टाक पटापट ते. टाक सगळी मच्छी टाक.
नाही करत.
बाबा
जेवण उरल.
उला असा उलट पलटी कर चमच्यानी.
टाक टाक टाक.
सुके बनवायचे आहेत ना बाय? हा ठीक आहे. कसे बनवायचे?
सुके.
कसे बनवायचे आहेत आपल्याला?
चिंच नाही ना टाकलीस?
आता ढवलं.
3 वर्षाची पोरगीने कमाल केली आमच्या भाचीसनी.
ढवाल असो की बारका चमच्यात
तिला जरा काही समजत नाही. सांगा रे ताई, ढवलाचा प्रयत्न करतय.
ढवल ढवल.
ढवाल बाय. हा घे मोठा घे मग. तू टेकल. हा बरोबर चालेल. शाबास.
बस सगळं ढवलायचं.
बघा आई सांगते,
असं सगळं बस गॅस चालला आता बस. झालं आता मम्मी करते ना.
ऐकत नाही आता.
झालं शिजला ठेव.
मीठ टाकायचं आणखी.
चिंच टाकू का? नाही थांब मी बरं.
अगं, पाणी कमी करतो.
सावकाश सावकाश सावकाश.
स्टाईल.
चिंच टाकतात पप्पा.
चिंच टाकायचे आहे.
दाखव, चिंच पण टाकतो कॅमेऱ्यात दाखव.
थांब जरा, हातात धर अशी हा.
हा, टाक टाक.
झाला पण चिंच टाकतो.
टाक.
हे कोथिंबीर आहे हा?
बोलू, काय बोलशील मग? लाईक करा.
हे बघ.
कोथिंबीर टाकताय.
मामाला एक कमेंट करा, एक लाईक.
लाईक करा, कमेंट करा गोलूसाठी पण.
बोल बोल चल. गोलू मस्त करतो.
गोलू शाळेत जातेस की नाही?
करतो बघ कसली लाईक.
जातय, रागाने बघतोय बघा.
कोथिंबीर टाकला.
बाय विषय.
कोलिन बाय.
बाय, इकडे बघ, एक लाईक करा बोल. बोल लवकर, तुझ्या भाषेत लवकर बोल.
थोडा पाणी टाकायला लागेल बाय. म्हणजे टाक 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 पाणी त्याच्यात टाक. ते अशीच वत ग, अशी वत ना बशी घेऊन.
परत वत.
हा, वत.
वत.
हा.
बाबा.
झालं तर मीठ टाकून घे.
झाला, आता मीठ टाकून घे परत.
त्याची बर्थडे टाकून रे.
परत भर मीठ टाकून घे.
आणि मीठ घे पाली.
ना हाता.
सांग, चवीनुसार मीठ टाकतो बोल मी.
द्या जरा. चवीनुसार मीठ टाकतंय.
आणि असा ढावाल हो.
हा, ढवल, बस ढवल आता.
जर हात धुवून घे.
ना धर, धर, धर.
मीठ टाकते ना खाली.
आणि असा घेऊन तिकडे टाक बाई. हा, बस. काढा.
झालं ना?
नाही होईल.
हे घे, फरका पण दिल्या हो पुसाला.
कुक झाली आता.
मग तो उचलून बघ
नाही बघ कोण देते.
पली ठेव हाताशी तिथे टेबल, ती पली ठेव खाली.
चल, झाकण ठेवा मस्त की.
ठेवल थांब, हाय दुसरा.
गॅसला पण फास्ट केलाय मस्त की गोलूनी झाकण ठेवलाय.
आता लाईक कर, एक लाईक करा बोल.
झाकण टाक.
आले ले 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 गे
लाईक करा बोल एक सांग.
लाईक करा, लाजतंय जाम, मेहनती आहे.
लाईक कोण करल आपल्याला?
फर्स्ट टाइम तिने अशी रेसिपी बनवलंय, म्हणजे आपल्यानुसार तरी शिकायला चांगली गोष्ट आहे. तिच्या वयात तरी ती काहीतरी पुढं जाऊन करणार, चांगली गोष्ट आहे.
मामाला असं कर.
तर मस्त एक आपली रेसिपी होते बोलटांची. भात तर झालेला आहे आपला. तर आता उकल आल्यावर मस्त की जेवण घेऊ. ए, कुठे झालीस? श्रद्धा आले बघा. बॅटरी घालव का? ही बघा, ही ती श्रद्धा आणि इकडं आई पण आले. कुठे गेलतीस?
मम्मी, माहिती आहे आपला टाटा ना.
कुठे गेलतीस? कुठे गेलतीस?
कट कट करते.
कुठे गेलतीस?
मी मूल्य.
अरे, गोलूने जेवण बनवला, रेसिपी बोयटांची, तुला काय माहिती? बघ.
नाही.
मग बघ, व्हिडिओ व्हायरल होईल आता तिची खरं.
गरम आहे ना पण. हा, घे. उतार असं फरका धरून उतार.
मस्त एक उकल आला. उतर.
घे, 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 उतर.
वशेल ते.
ए, लाजतोय. नाही.
असं उतर बघ, मी काढून दिला, ये उतर.
नको राहू दे. काय उकल आलाय मस्त.
उतरू उतरू काय आहे बघायला काढू कड बघायला.
हो बघा उकल बघा मस्त आलाय.
गोलू ढोलू
बघायला भेटणार आहे ती पण रेसिपी बिसिपी काय नाही.
रेसिपी बेसिपी काय नाही.
मोठी कालवा आहेत बघा,
नाही झाला तिथे.
दमाची आहेत नाही.
दमाची.
व्हिडिओ तर नंतर बनवणारच आहे मित्रांनो.
आम्ही नाही बनवायला येणार, तू येईच नाही आमच्यासोबत. काय बाबा
येईन येईन, टाइम नसतं.
ते एकाला नेवाच्या दिना जाम असेल. पप्पाला सांगलं
आई पाण्यात गेलेली कसलीच.
डोले बिल्यान उरल बाजूला.
बाजूला बच्चा.
बच्चा.
तिकडे जेवण शिजतंय आणि इकडे कालवा निसतंय आमची आई. म्हणजे आज आईने जेवण नाही बनवला, आज बनवला गोलोनी.
दोन तीन होती काय मोठी का पुढं मोठी होती.
नाही, मोठी नाही ती सगळी. गोल्याला भर नाही तिथं.
कसला गोला आहे कालवांचा एक एक, बापरे.
भर नाही ना, त्या दिवशी सारखी भर नाही ना वय.
ते पण मोठा आहे
ए पप्पा कांजी बघ उपरी उपरी करत होती पोर बारकी.
नाही का.
आमची नाही तर.
त्या गाय नाच करतो माझी कलिंगड घेतलेलं फळ.
तिला श्रद्धाला सांग आता उतरवायला आली.
मीठ बीट टाकलेलं आहे ना, थोडा गॅस कमी बस ना.
टाका टाका.
बस ही कालवलेली भाजी आहे बाय ठेवे मम्मीला.
मस्त.
काय
तर जेवण बनवून बनवून रेसिपी कंटाळा आलाय तिला, झोपली डायरेक्ट. मग जेवणार नाही? चल जेवायला उठ, चल लवकर.
हसतंय बघ.
देते सांग.
दे
आणि इथं आहे ना श्रद्धा श्रद्धा होते गोलू आणि मी आज मित्रांनो जेवायला बसणार आहे.
डोकला नको देऊ.
म्हणजे रेसिपी बोईटांची रेसिपी आज गोलूनी बनवलंय,
डोकला दे.
दे डोलो खातो.
म्हणजे दिव्यानी बनवलंय. दिव्यानी भारी बनवली असेल,
वा
त्या ना दिव्या नाही रे, दिया नाव आहे दिया.
नक्की आपण टेस्ट करणार आहोत. दिया गोलू बोलतो आम्ही तिला लाडाने. तर मस्त की ना गोलू जेवायला बोलव,
नाही टाकलास ना.
खाते.
तुम्ही बोलू जेवायला या.
या जेवायला मित्रांनो.
लाईक कर सगळ्यांना.
ऐक जेवायला या आबा.
खातो.
थांब गरम आहे.
बोल.
खाऊ.
तुला डोकूल देऊ जेवायला बाय चुक.
हा
मत्ता
मस्त झालाय. तिला एक तुकडी दे. तर मित्रांनो आहे ना आपल्या दिव्यानी म्हणजे गोलूनी जेवण बनवलं आज रेसिपी बोईटांची, ती आज टेस्ट करणार आहोत. इकडे एक गोलू, तर पहिला गोलूला देतोय. गरम गरम आहे. आ तिला हाताने जेवताना येतं. थोडीशी टेस्ट करणार आहोत आपण. बनवली तर भारी असणार आहे.
मस्त आहे ना.
गरम गरम आहे. हा मस्त बनवलंय. या जेवायला मित्रांनो तुम्ही सुद्धा.
सगळं करायला बघ.
नाही तो कारचा ना.
आणि भारी बनवलंय गोलूने मस्त की.
तुझा अलग ठाव लागते ना काय म्हणजे.
3 वर्षाची जा नाही बोलो.
मग काढून देते तुला बा.
काटे.
काटे नाही.
आणि बोयटाना पण टेस्ट भारी आहे.
हा खा.
तिकडे आई भरवत आहे. तिला येतं जेवताना, पण काटं पण आहेत ना, तर भरवत आहे. मंडळी अजून भरपूर जेवायची आहे घरातली. आई आहे, ताई आहे, पप्पा आहे, श्रद्धा आहे. आम्ही दोघाही पाटापट जेवण घातलाय नाही जेवा.
जेव बरोबर. बाबू तुला बाव देऊ.
बाबा एकट्या हाताने जेवतो गोलू आमची. जेवण पण बनवलंय ना, भारीच बनवलंय.
भात घे.
वा, जेवायला बोलव मित्रांना.
कसं?
मित्रांना जेवायला बोलव.
येतं ना.
हो येता ना, पण बोल मामा या जेवायला.
भात घे भात.
आणि मित्रांनो आहे ना, आत्ताच जेवण घेतलेलं आहे, मस्तपैकी जेवण झालेलं आहे. म्हणजे आजची रेसिपी एक नंबर झालेली, दिव्यानी बनवलेली, खरंच भारीच वाटला. आणि तुम्हाला सुद्धा मित्रांनो व्हिडिओ नक्की आवडेल. व्हिडिओ मित्रांनो नक्की आवडला तर लाईक करा व्हिडिओला, आणि चॅनलला जर कोणी मित्रांनो नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला अशाच नवनवीन तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटणार आहेत. चला भेटतोय का नवीन व्हिडिओमध्ये, पण टाटा बाय बाय.